नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे कांद्याची पात. त्यासाठी मी कांद्याची पात नीट करून धुवून घेतली आणि कट केली, बारीक कट केली. नंतर कढईत तेल गरम केले, त्यात टाकला लसूण, लसूण तडतडला. नंतर त्यात टाकले जिरा, मोहरी. लसणाचा थोडासा तांबूस कलर झाला. त्यानंतर टाकले लाल मसाला. हे व्यवस्थित तडतडले. नंतर टाकली कांद्याची पात. हे व्यवस्थित हलवून घ्यायचे मंद आचेवर, थोडेसे उकडून द्यायचे. नंतर टाकायचे मीठ आणि 2 मिनिट परत उकडून घ्यायचे, हलवायचे व्यवस्थित. नंतर टाकायची भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाण्याचा मोठा कूट घ्यायचा, तो टाकायचा त्यात आणि व्यवस्थित उकडून घ्यायचे. तयार झाली आपली कांद्याची पात.